bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण तिसरे. पाण्याची ही तऱ्हा तर जेवण कुठून मिळणार? पश्चाताप झाला. बायको डबा देत होती तर डबा आणला नाही. रिकामा डबा ठेवायचा कुठं म्हणून जेवणच नाकारलं. त्याची शिक्षा मिळाली. किमान कॅरी बॅगेतून जेवण आणायला हवं होतं, पण नाही सुचलं. बायकोला तरी सुचायला हवं होतं. बिंडोक कुठली. मला सुलूचा रागच आला, पण आता तिला रागावताही येत नव्हतं. स्वतःवरच चिडून म्हणालो, चला अनंतराव, घेतला ना वेगळा अनुभव, चला चला आता गावातून चक्कर मारा, कुठंतरी झोपा उपाशी पोटी आणि मिळणाऱ्या पहिल्या एसटीनं निघा. मी मनातच हसलो. हे असं आलो नसतो, गाव सोडलो नसतो तर असंही असतं. माणसं अशी जगतात हे कधी समजलंच नसतं. चाललंय का, हे पण जगून घे, 15 दिवस आहेत घरी परतायला. मी मलाच म्हणालो आणि आठवलं, घरी फोन करायचा आहे. खिशातून मोबाईल काढून घरी फोन लावला. सुलून लागलीच फोन उचलला. जणू वाटच बघत होती फोनची. मी काही बोलायच्या आतच, कुठं आहात तुम्ही? अधीरतेनं तिने विचारलं. कुठल्या गावी आहात? ते मी सांगणार नाही, पण मी छान आहे, काळजी करण्यासारखं काही नाही. तुम्ही कसे आहात सगळे? आम्हाला काय धाड भरली या, आम्ही तर घरातच आहोत. तुम्ही तुमचं सांगा, दिवसभरातलं सांगा. सांगितलं ना, मी मस्त आहे. मी फोन कट केला. घरी फोन केला. माझं काम झालं होतं. घरचा विचार फार करायचाच नव्हता. मनातलं घर, घरातली माणसे बाजूला सारून मी गावाच्या दिशेनं चालायला लागलो. आता अंधारच अंधार होता. घरांच्या दारातून चिमणी कंदिलाचा जो अंधुक प्रकाशाचा पट्टा रस्त्यावर आला होता तेवढाच प्रकाश, पण त्या आदल्यामधल्या पट्ट्याने मधला काळोख जास्तच दाट दिसत होता. ऊन सावलीचा खेळ नव्हे तर अंधार प्रकाशाचा खेळ चालला होता. पण या खेळात प्रकाश कमी आणि अंधारच जास्त होता. याच अंधारात मुक्कामाची जागा शोधायची होती एक रात्र काढण्यासाठी.
काही अंतर चालत गेलो तर काही अंतरावरून खूप लोकांच्या बोलण्याचा आवाज येत होता. हा आवाज गप्पांचा नव्हता तर वादाचा होता असं वाटलं, कारण भाषेचा चढता आवाज काही वेगळंच सांगत होता. असेल कोणीतरी भांडत, आपल्याला काय? त्या क्षणी मनात विचार आला, आपल्याला तरी दुसरं काय काम आहे, बघूया तरी काय चाललंय. आवाजाच्या दिशेनं कोपऱ्यावरून उजवीकडे वळून गेलो. दोन कंदील लटकवलेले दिसले. घोळका तिथेच होता. चेहरे दिसत नव्हते पण डोकी दिसत होती. आता आवाज स्पष्ट यायला लागला. कोणीतरी तावा तावानं म्हणत होतं, जाब विचारत होतं. हरामखोराला जीव द्यायचा होता तर गळफास लावून घ्यायचा होता, नाहीतर डोंगरावरून उडी मारायची होती खाली. विष प्यायचं होतं. आमच्या हिरीत का जीव द्यावा त्यानं? बँचोत नालायक हलकट जातीचा. नाहीतर काय. दुसरा आवाज आला, विहीर बाटवली ना आहे घाल्यानं, आता पाण्याचं काय करायचं? आधी दुष्काळ, पाण्याची ओढाताण, त्यात ह्या रेड्याच्या अवलादीने हिरच बाटवून टाकली. जित्ता असता तर खांडोळीच केली असती 12 बोड्याची. प्रत्येकाच्या आवाजाला धार आली होती. हळूहळू पुढे सरकत मी गर्दीत जाऊन उभा राहिलो. गर्दीचाच एक भाग होऊन गेलो. गर्दीनं मला आपल्यात सामावून घेतलं. मी जणू त्यांच्यातलाच झालो. त्यो मेला तर काय झालं, त्याचा बाप आहे की जित्ता, वडून बडवा त्याला, सोडू नका. चिथावणी देणाऱ्याच्या आवाजात खुन्नस भरली होती, ठासून ठासून सुरुंगाची दारू भरल्यासारखी. भोसडीचा म्हणतोय. आणखी एक आवाज घुमला, प्यायला पाणी नाही मिळालं तर लेकराचा जीव तरी गेला पाण्यात, मरताना तरी पोटभर पाणी मिळालं लेकाला, त्यापरीच मूत प्यायचं नाही का? आणखी एका आवाजाने संताप व्यक्त केला. विहीरभर पाण्याची नासाडी केली रांडच्यानं, त्याला जबाबदार कोण? मला समजेना आपण 21व्या शतकात आहोत की 19व्या 18व्या शतकात आहोत. दलिताच्या स्पर्शानं विहीर बाटल्याची घटना 21व्या शतकात विज्ञान तंत्रज्ञान युगात घडत होती, घडली होती. जीव व्याकुळला. राग, संताप, चीड, दुःख, वेदना समजेच ना आपण काय बघतोय हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांसाठी चवदार तळं खुलं केलं. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी घरचा हौद दलितांसाठी खुला केला. आणि आज काय चाललंय हे?
कितीतरी उशीर बाचाबाची चालली होती. शेवटी एक एक करत गर्दी पांगली. गर्दीच्या मागोमाग मीही चालत राहिलो. तर एका कोपऱ्यावर एक शाळा दिसली. काही लोकांच्या हातात कंदील होते. काहींनी आपल्या मोबाईलचा टॉर्च लावला होता, त्यामुळे शाळा दिसली. पट्ट दिशी मी बाजूला झालो. अंधारात कोण गेलं काय समजतंय? गेला असेल कोणी लघवीला असं वाटून कोणी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. सगळे जाईपर्यंत शाळेच्या भिंतीच्या आडोशाला थांबलो. सगळे गेल्याची खात्री होताच उघड्या बोडक्या शाळेच्या आवारात गेलो. ना कंपाऊंडची भिंत ना कसली सुरक्षितता. इथेच रात्र काढावी आणि पहिल्या मिळेल त्या वाहनाने परत जावं असा विचार करून मोबाईलचा टॉर्च लावून प्रकाशाची तिरीप फिरवली. शाळेचा व्हरांडा दिसला. व्हरांड्यात गेलो. तीन चार कुत्र्यांनी आधीच जागा धरली होती. एका कोपऱ्यातली रिकामी जागा बघून कोपऱ्यात जाऊन राहिलो. माझ्या हालचालीने कुत्री जागी झाली. हल्ली. पट्ट दिशी टॉर्च ऑफ करून शांत राहिलो. कुत्री पुन्हा झोपली. अंदाजाने हळूच आडवा झालो. नाकात धुळीचा भपका गेला. याचा अर्थ व्हरांडा धुळीने भरलेला असावा. पण आता कसलाच इलाज नव्हता. दुमडलेल्या हाताची घडी छातीवर ठेवून सॅकवर डोकं ठेवून आडवा झालो. झोप येणं शक्य नव्हतं. कुत्र्याने लचका तोडला तर? बापरे! भीतीनं अंग शहारलं. नाही नाही त्या शंका यायला लागल्या. आपण इथं थांबल्याचं कोणी पाहिलं तर नसेल? आणि पांगलेली माणसं पुन्हा परत आली तर? आत्महत्या केलेल्या त्या पोराच्या बापाचा जीव तर घेणार नाहीत की त्याचं घरच पेटवतील? फारच अस्वस्थ वाटायला लागलं. अशा गोष्टी फक्त वर्तमानपत्रात वाचल्या होत्या किंवा टीव्हीवरच्या बातम्यांतून समजल्या होत्या. पण या गावात प्रत्यक्ष घटना घडली होती. पुढच्या घटनांची शक्यता नाकारता येत नव्हती. पुढं काय होईल भीतीनं हादरलो. झोप येणं शक्य नव्हतं. डासांची गुई गुई असह्य होत होती. सॅकमधून हळूच शाल काढून पांघरून घेतली. डोकीवरून मुस्कट मारली. आता तर अंधार अधिकच काळाकुट्ट वाटायला लागला. अंधारात आपलं काही बरं वाईट झालं तर? झटदिशी उठून बसलो. खिशातला मोबाईल काढून किती वाजले बघितलं. 12:30 वाजले होते. तेवढ्या उजेडानेही कुत्र्यांची झोप चाळवली. थोडी गुरु गुरु करून कुत्री पुन्हा झोपली. अशा हालचालींची त्यांना सवय असावी, त्यामुळेच कुत्री उठून भुंकली नसावीत. मी पुन्हा आडवा झालो. पांघरुणात गुडुप्प झालो. सकाळ कधी होणार, कधी उजाडणार, अजून 5-6 तासांचा अवधी होता उजाडायला.
वेळ कसा जाणार? झोप लागली तर बरं, वेळ तरी जाईल. आता काय होईल ते होईल म्हणून डोळे मिटून दोन्ही हातांची घडी छातीवर ठेवून डोकीखाली शाल गच्च धरून झोप लागण्याची वाट पाहायला लागलो. झोपच येत नव्हती. मी मग माझ्या मनाला सूचना द्यायला लागलो, शांत शांत शांत, कुठलाही विचार करू नकोस, कसली कसली आठवण नको, एकदम एकदम शांत शांत हो. शरीर सैल सैल सोड, मन स्थिर, मन स्थिर स्थिर ठेव, हळू श्वास घे, हळू श्वास सोड, शांत शांत शांत. हळूहळू गुंगी यायला लागली. शरीर जड व्हायला लागलं. जाग झोप जाग झोप याच्या सीमेवर तरंगल्यासारखं वाटायला लागलं. अशातच कधीतरी झोप लागली. जाग आली तेव्हा चक्क उजाडलं होतं. कुत्री जागेवर नव्हती. न भुंकता न गुरगुरता कसला आवाज न करता कुत्री निघून गेली होती. ही त्यांची रोजची सवय असावी. पण मला हसायला आलं. मनात आलं म्हणजे कुत्र्यांनीही मला हिंगललं नव्हतं, जमेतच धरलं नव्हतं. मी उठलो. शाल घडी करून सॅकमध्ये ठेवली. शाळेच्या पाठीमागे जाऊन लघवी करून आलो. पोटात काही नव्हतं, त्यामुळं पोट रिकामं होण्याचा प्रश्नच नव्हता. बरं वाटलं. नाहीतर 50 रुपयांचं पाणी ढुंगण धुण्यासाठी वाया घालवावं लागलं असतं. नाहीतर झाडांच्या पानांनी शी मनाशी म्हणत बाहेर रस्त्यावर आलो आणि आश्चर्याने बघतच राहिलो. फाटकी तुटकी गरीब माणसं, बाया, पुरी पोरं घागरी बादली घेऊन पळत होती. टँकर आला की काय एवढ्या लवकर? बरं झालं. पोटभर पाणी पिऊन पुन्हा बाटली भरून घेऊया म्हणून दोन पावलं पुढे जाऊन एका बाईला थांबवत तिला विचारायला लागलो, मावशीबाई टँकर आलाय का? एवढ्या लवकर टँकर येतोय होय? चक्रम माणसाकडे बघितल्यासारखी माझ्याकडे बघत, काल टँकर आला होता, आता उद्या येईल. एक दिवसाआड टँकर येतोय, त्यो बी आला तर आला. ती पळत पळतच म्हणाली. मग सगळे कुठे चाललाय तुम्ही? मीही पळतच विचारलं. तिच्याबरोबर पळायला लागलो तर ती म्हणाली, पाटलाची हिर बाटवली नव सत्यानं कालच्या दुपारी. मग पाटील बाटल्याला पाणी काढून टाकायला हिरीतनं.
म्हणून ही झुंबड उडाली होय पाण्यासाठी? जावा जावा पळा, मी म्हणालो. फुकटचं पाणी मिळतं तर भरून ठेवा. फुकटचं कुठलं, धापा टाकत ती म्हणाली. 1 रुपयाला एक घागर पाणी द्यायला पाटील. मी थांबलो धप्प दिशी. काय बोलणार होतो यावर? दुकानदार जुना माल सेलला काढतो तसं बाटलेलं पाणी जणू पाटलानं सेलला काढलं होतं आणि माणसांची रीग लागली होती. कुठल्या जगात राहतोय आपण? कुठल्या जगातली ही माणसं? कोण पाटील, कोण कुलकर्णी? पाणी बाटलं म्हणजे काय? एखाद्याचा जीव महत्वाचा की तथाकथित पाणी बाटणं महत्वाचं? पाणी बाटलं म्हणजे त्याचा रंग बदलला की त्याची चव बदलली? नेमकं काय झालं? दुष्काळात प्यायला पाणी नाही आणि हा शहाणा पाटील विहीर उपसून रिकामी करतोय आणि ही फाटकी माणसं. सत्यानं आत्महत्या केली त्या दुःखाऐवजी रुपयाला घागरभर पाणी मिळतं याचा आनंद झाला होता त्या माणसांना. एकीकडे गंमत वाटत होती तर दुसरीकडे हसावं की रडावं समजत नव्हतं. विहीर बाटली म्हणून विहिरीतलं पाणी उपसून विहीर कोरडी करणाऱ्यानं तेच पाणी विकायला काढलं होतं. बाटलेल्या पाण्याचा पैसा बाटका वाटत नव्हता. पाणी बाटलं तरी त्यातून मिळणारा पैसा शुद्धच असतो. कसाही मिळवला तरी पैसा पैसा असतो. पैशात शुद्ध अशुद्ध असं काही नसतंच. त्याची किंमत कशानंही कमी होत नाही. दलितांच्या हातातून आलेला पैसा चालतो यांना. वाह वा रे वाह, काय मानसिकता बनवली ही जाती धर्मानं. कसली नीती, कसला धर्म. बिचारा कोण तो सत्या जाता जाता त्यानं लोकांच्या पाण्याची व्यवस्था करून दिली आणि माणसं जीव दिलेल्या माणसाला विसरून घागरभर पाण्यासाठी पाण्याच्या लोंढ्यासारखी रस्त्यावरून पळत होती. का जीव दिला असेल त्या सत्यानं? तेही पाटलाच्या विहिरीत? काय असेल त्याच्या मनात? एवढ्या दुष्काळाच्या काळात आपल्याला पाणी मिळत नाही, पाटील आपल्याला पाणी घेऊ देत नाही त्याच्या विहिरीतलं, आपली शिवाशिव होऊन पाणी बाटतं, या मानसिकतेचा त्याला एवढा राग आला असेल, एवढी चीड आली असेल. त्याच्यावरचा उपाय म्हणजे पाटलाचा बदला घ्यायचा म्हणून त्याने जीव दिला असेल की जीव द्यायचं कारण काही वेगळंच असेल, की तो चोरून पाणी आणायला गेला असेल. काही काही समजायला मार्ग नव्हता.
विहिरीत पडलेली घागर वगैरे मिळाली असती तर समजलं असतं की तो पाणी आणायला गेला होता. मग तो पडला की त्याला पाडलं, बुडवलं? बापरे, कसला विचार करतोय आपण? माझीच मला भीती वाटली. मी तो विचार मनातून काढून टाकला. पण त्यानं काही वस्तुस्थिती बदलत नव्हती. सत्या मेला हे खरं होतं. सत्या कशानं मेला हे कोणाच्याच दृष्टीनं महत्त्वाचं नव्हतं. त्याचं प्रेत विहिरीत सापडलं आणि पाणी बाटलं, पाणी निरुपद्रवी झालं हे त्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. आणि लोकांना स्वस्त पाणी मिळायला लागलं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. पाण्यासाठी एका माणसाचा बळी गेला, यानं कोणाचंच काही बिघडलेलं नव्हतं. स्वस्तातल्या पाण्यासाठी लोकांची रीघ लागली होती. ती बाई कधी गेली समजलंच नाही. गावात आत्ता क्षणभर सुद्धा राहावं असं वाटत नव्हतं. मामा, स्टँड कोणीकडे आहे? घागर घेऊन जाणाऱ्या एका म्हाताऱ्या माणसाला विचारलं तसा हात दाखवून तो म्हणाला, जावा इकडे, 10-15 मिनिटावर स्टँड हाय, 7ला ST बी आहे बघा, जावा जावा. सॅकमधली पाण्याची बाटली काढून दोनच घोट पाणी पिऊन म्हाताऱ्यानं बोट दाखवल्या दिशेनं चालायला लागलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.